जळगावच्या Pachora तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान मिळावे आणि दिवाळी आनंदाने साजरी करता यावी यासाठी महाविकास आघाडीतर्फे आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता शहरातील जारगाव चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनात शेतकऱ्यांना जाहीर केलेले अनुदान दिवाळीपूर्वी थेट त्यांच्या खात्यात जमा करण्याची मागणी करण्यात आली. तसेच कपाशी खरेदीसाठी सीसीआय सुरू करणे, सोयाबीन व ज्वारीची शासकीय खरेदी सुरू करणे, अनुदान घोटाळ्याची चौकशी करून दोषींवर कारवाई करणे आणि विविध नुकसान भरपाईसाठी तातडीने रोख स्वरूपात मदत देणे यांसारख्या मागण्या करण्यात आल्या. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राज्य सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली.
च्या माध्यमातून या सरकारला सांगू इच्छितो की कालच्या तारखेचा एक जी आर निघाला, तुम्ही वाचलाय का? कालच्या तारखेला एक जी आर निघाला की सप्टेंबर महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्याचे पंचनामे आमच्याकडे पाठवा. हे काल जी आर निघाला म्हणजे यांच्याकडे अजून पंचनामाचा आकडा नाही. अरे दिवाळी मुक्ती आमच्या हक्काची, कर्जमुक्ती आमच्या हक्काची,
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
कर्जमुक्ती आमच्या हक्काची.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.